पैसे आहे काय?
आहे का?
हम्म.
सुपारी आहे. पैसे दिले पन्नास रुपये.
हम्म. कोणाला दिले पैसे बाबाले?
आता हो.
हम्म. त्याच्यात काय टाकली तर सुपारी?
घ्या, पुडी चांगली.
हा.
पुडी चांगली आहे.
हम्म.
ते पाय. तांदूळ माल.
ते इथं आधार कार्ड हे.
हा ठीक आहे. कोणता चालते जास्त?
दोन्ही चालते.
वय वय कोणती आहे?
दोन्ही चालते ना बा. हम्म.
स्वयंपाक कर.
हा.
स्वयंपाक करत.
कायची भाजी करतो?
भाजी केली ना त्या मायनं बापा.
कायची?
काजी ना बापा, काय केली तर.
हम्म? केला स्वयंपाक तिनं? ते किती वाजता येईल?
ये.
हम्म?
औषध घेऊन घे बेटा.
घेतो ना. कोणाच्या तेरवीला गेले?
काजी ना कोणाची.
हा.
काजी ना.
माहीत नाही.
मला नाही माहिती.
सांगितलं नाही बाबांनी तुला कुठं चाललं म्हणजे आता?
केलेले.
आता कुठच्या वय?
ह्या खटकाची आहे तिथी.
खटके.
हं.
तर मी तुला तेच तर विचारू राहिलो मग.
हा.
इच्छी बी तर असन मग. ते गेलते मागं, तुला जात होती तिथं. थडी पवनीची असन ना आज?
हा.
थडी पवनीची. हम्म?
काजी ना.
मित्रांनो, सकाळीच.